नमस्कार मंडळी, welcome back to my channel. जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की डेली वेअरमध्ये गृहिणींनी हेअरस्टाईल कसं करू शकता. आणि माहिती आहे मला आपल्याकडे जास्त वेळ नसतो, त्यामुळे खूप फटाफट होणारे हेअरस्टाईल्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर घरात नीटनेटकं कसं राहायचं, सिम्पल मेकअप कसा करायचा हा सुद्धा व्हिडिओ मी केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता, तुम्हाला आय टॅबमध्ये मिळून जाईल. तर चला आपण क्विकली आता मी हेअरस्टाईल तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटला सबस्क्रायबर शॉर्टआउटसुद्धा देणार आहे.
तर हे होते तीन हेअरस्टाईल जे तुम्ही रेग्युलर वेअरमध्ये करू शकता. फक्त पाच मिनिट लागतात करायला, तर नक्की ट्राय करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जे माझे न्यू सबस्क्रायबर्स आहेत ते आहेत उषा Mule, thank you so much. P U Hadpat, thank you so much. Sulabha Chougule, thank you so much. Sarita Chougule, thank you so much. Purnima Patil, thank you so much. Kirti, thank you so much. Shweta and thank you so much Ashwini Shelar. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि गर्ल्स, जर तुम्हाला वाटत असेल की मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असंच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.